नमस्कार मंडळी, चला तर रोजच्याच घाई गडबडीत काय बनवायचं, नाश्त्याला काय बनवायचं, जेवणात काय बनवायचं हे सुचत नसेल तर अशा पद्धतीचा नाश्ता किंवा पोटभरीचं जेवणासाठी तुम्ही हा पदार्थ नक्की बनवू शकता. हा पदार्थ बनवण्यासाठी खूप सोपा आणि सिंपल आहे आणि तो खायला तितकाच टेस्टी आणि कुरकुरीत होतो. तर हा तुम्ही दह्यासोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता, दोन्ही सोबत उत्तम छान असा लागतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी बनवली त्यासाठी संपूर्ण पाहायची आहे. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, पाच सात मिरच्या, तर मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. थोडेसे जिरे घातले आणि याला बारीक वाटून घेतलं. याची चटणी तयार झाली. आता इथे आपल्याला जास्त प्रमाणात कोथिंबीर घालायची आहे. तर खरं तर हे आपण कोथिंबीरीचे थालीपीठ बनवत आहोत. यामध्ये पिठं काय काय घातली हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण जास्त प्रमाणात स्वच्छ धुतलेली बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला इथे टाकून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे गव्हाचं पीठ. अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते इथे टाकून घेतलं. त्यानंतर एक कप आपल्याला बाजरीचं पीठ लागणार आहे, ते सुद्धा इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर आता याचं प्रमाणसुद्धा तुम्हाला सविस्तर सांगते, नोट करून घ्या. अर्धा कप बेसन पीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर इथे पाहू शकता एक वाटीवरून कांदा चिरून घेतलेला आहे. तर कांदा जास्त प्रमाणात असेल तर छान लागतं. चवीप्रमाणे मीठ घालायचं. बनवून घेतलेली सर्व चटणी यामध्ये घालायची. एक चमचा मसाल्याच्या डब्यातला हळद घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावरती आपल्याला क्रश करून यामध्ये घालायचा, म्हणजे त्याचासुद्धा फ्लेवर छान उतरतो. त्याचबरोबर पथा पदार्थ प्रत्येक पदार्थामध्ये अशा घातलं की पदार्थ पचण्यास हलका राहतो, त्यामुळे ओवा घालायचा. आणि आता आपल्याला पाहू शकता आपण कोथिंबीर भरपूर प्रमाणामध्ये घातलेली आहे आणि खरंच हे थालीपीठ खायला खूप सुरेख आणि सुंदर लागतात. तर सर्वात पहिले पाणी न घालताच हे कोथिंबीर मसाले आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप पातळ किंवा खूप घट्ट मळायचं नाही. खूप घट्ट मळलं की मग आपले थालीपीठ निब्बर होतात, व्यवस्थित मऊसूत आणि कुरकुरीत होत नाहीत. त्यासाठी आपल्याला इथे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथे मी गोळा तर तयार करूनच घेतला, पण तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी लावून आपल्याला हे पीठ जे आहे ते चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे पीठ मी मळून घेणार आहे, जेणेकरून आपले थालीपीठ जे आहे ते एकदम कुरकुरीत तयार होतील. तर इथे व्यवस्थित मी पीठ मळून घेतले, तुम्ही पाहू शकता अजिबात घट्ट नाही आहे किंवा खूप जास्त पातळ नाही, अगदी मीडियम आपण इथे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि मी पीठ भिजवण्यासाठी दहा मिनिटे ठेवलं. त्यानंतर पोळपाट घेतलेला आहे आणि बटर पेपर घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही सुती कापडसुद्धा घेऊ शकता.
तर आता याला थोडंसं मी तेल लावून घेणार आहे आणि यावरती आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तेल यासाठी लावायचं कारण आपला बटर पेपर डायरेक्ट थालीपीठाला चिटकून राहणार नाही, यासाठी आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर असा मीडियम साईजचा ज्या प्रकारे आपण पोळी बनवतो तेवढ्या आकाराचा इथे मी उंडा घेतला. आता हाताला पाणी लावून लावून आपल्याला हे थालीपीठ जे आहे ते पातळ थापून घ्यायचं आहे. अगदी सहज आणि कमी वेळेत तुम्ही हे थालीपीठ बनवून तयार करू शकता, कारण ते अजिबात तुटत नाही किंवा फाटतसुद्धा नाही, तुम्ही पाहू शकता. तर हे न तुटण्याचं न फाटण्याचं कारण एकच असतं की यामध्ये पिठाचं प्रमाण अचूक असायला हवं, म्हणजे तुमचे कुठल्याही पिठाचे थालीपीठ जे आहेत ते चिरटत नाहीत, व्यवस्थित होतात. तर इथे थालीपीठ थापून झाल्यानंतर याला होल करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला भाजत असताना त्यामध्ये तेल सोडून खमंग अशी आपल्याला ही थालीपीठ भाजून घेता येतात. तर होल करून घेतले. इथे मी पॅन गरम व्हायला ठेवलाय. आपल्याला सुरुवातीला पहिल्यांदा करताय तर तुम्हाला इथे तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ छान खालच्या बाजूने सुद्धा त्याला कलर येतो. तर आपण इथे पॅनला तेल लावून घेतलं आणि यावरती असंच बटर पेपर उचलून हे थालीपीठ टाकायचं आहे. थोडंसं चिकटलं असेल तर बोटाने काढायचं आणि अशा प्रकारे आपल्याला ते थालीपीठ खाली सोडून घ्यायचं आहे. फार काही चिटकत नाही, पण थोडंफार चिकटलं तर काढून घ्यायचं. सुरेख आणि सुंदर आपलं थालीपीठ टाकून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण केलेल्या होलमध्ये थोडं थोडं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने छान तेल सोडून आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं. दोन मिनिटांसाठी खालच्या बाजूला भाजून घेतलेलं आहे आणि आता खालची बाजू मोकळी झाली की पलटवून घ्यायचं आणि पलटवून सुद्धा आपल्याला हे थालीपीठ सेम पद्धतीने थोडं थोडं तेल सोडायचं आणि भाजून घ्यायचं आहे. तर हे थालीपीठ भाजत असताना यावरती झाकण ठेवायची अजिबात गरज पडत नाही. डायरेक्ट अशा पद्धतीने ते दोन्ही साईडने आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी खरंच खूप हेल्दी आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा हे पराठे किंवा धपाटे तुम्ही बनवून देऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला प्लीज विसरू नका, कारण तुमच्या कमेंटमुळेच मलासुद्धा खूप म्हणजे रेसिपी बनवायला उत्साह येतो. तर इथे आपण थालीपीठ सर्व बनवून घेतले आणि कुरकुरीत थालीपीठ तयार झालेले आहेत. आशा करते की तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि प्लीज हा व्हिडिओ.